हॅलो, कसे आहात सगळे? मी हा व्हिडिओ जो आहे ना तो खूप एक्साइटमेंटमध्ये बनवतोय आणि मी आता सुद्धा तयार पण नाही झालोय स्वतः, इतकं मी एक्साइट आहे तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आणि दाखवण्यासाठी. त्याचं कारण असं आहे की हे जे YouTube channel आहे korlekarmania, आता जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पण जे आपले पब्लिक आहे, 1.5 लाखाचा जो आपला क्राऊड आहे आणि जे माझे सच्चे सबस्क्रायबर आहेत, जे कायम माझ्या व्हिडिओला प्रेम देतात, त्यांच्यासाठी मी इथे आलोय हा व्हिडिओ घेऊन. तर याचं कारण असं आहे की प्रत्येक मुलाला असं वाटतं की आपल्या लोकांनी ओळखावं, आपल्याला एका एज लिमिटच्या आत लोकांनी आपल्याला खूप प्रेम द्यावं. मी तर अभिनेता आहे, मी तर खूप साऱ्या सिरियल्स वगैरे केलेले आहेत, चित्रपट केलेले आहेत, पण माझी इच्छा असतेच की मला लोकांनी ओळखावं, भर चौकात माझ्याकडनं ऑटोग्राफ वगैरे घ्यावे, पिक्चर वगैरे फोटो वगैरे क्लिक करावं. कारण मग अर्थच काय ना, जर का आपल्याला फेमस व्हायला जर का आपण हे सगळं केलेलं आहे तर ऑफकोर्स लोकांनी जर का आपल्यासोबत ते सगळं केलं तर आपल्याला आनंदच व्हायला हवा, जो मला कायम होतो. पण आज असं घडलेलं आहे की तुम्ही विश्वास नाही ठेवू शकणार, माझ्या आईला आणि माझ्या पप्पांना दोघांनाही इंडिव्हिज्युअली अनुभव आलेला आहे त्यांना ओळखण्याचा, की तुम्ही korlekarmania वगैरे वगैरे असं तुम्ही तुमच्या व्हिडिओज वगैरे बघतो. उमाला तर कायम हे अनुभव येतच असतात, कारण का उमा इंस्टाग्रामवरती देखील तितकीच पॉप्युलर आहे. पण आई आणि पप्पांच्या सोबत हे घडणं हे आमच्यासाठी दोघांसाठी, उमासाठी आणि माझ्यासाठी देखील खूप नवीन होतं. सो आपण आता आहे ना आई आणि पप्पांना काय अनुभव आला ते जाणून घेऊयात पटाक्कन. सबस्क्राईब करा जर का नवीन असाल तर. इकडे कॅमेरा देण्याआधी प्लीज तू सांग सगळ्यांना, म्हणजे हा जेव्हा आईसोबत जो प्रसंग आहे तो घडला तर तू तिथे होतीस बरोबर? मग आईची रिॲक्शन कशी होती? कारण का आता जर का हा व्हिडिओ शूट करताना आईचे ते इमोशन्स बाहेर नाही येणार, आई असंच सांगेल काय सांगायचंय ते, पण तुला काय वाटतं?
आता जेव्हा हे सगळं झालं कालपासून, काल ऍक्च्युली मी तिच्यासोबत होते तेव्हा मी ते पाहिलं. आई भाजी घेत होती आणि त्या काकी तिला म्हणाल्या की माझा मुलगा तुमची व्हिडिओ बघतो, तर मग मी तुम्हाला ओळखलं. तर मग आई असं भाजी घेता घेता आईचं असं, आईने माझ्याकडे पटकन बघितलं आणि ती खूप खुश होती.
पण आल्यावरती रडली ते सांग ना.
हो, आणि आल्यावर तिचं असं की तिने जितके सीन झाले आता ह्या 1-2 आठवड्यामध्ये हे सीन्स फ्रिक्वेंटली होतात की तिला लोक ओळखायला लागलेत, पप्पांना सगळे ओळखायला लागलेत. आत्ता मी तिला पिक करायला गेलेला, आई 2 दिवसासाठी बाहेर होती, तर मग आत्ता मी जेव्हा तिला पिक करायला गेले तेव्हा सुद्धा मी तिथे गेले आणि आई आली धावत. मी म्हटलं की काय झालं आई?
थांब, ते सांगू नकोस, ते आईलाच सांगू देत. थांब, तू काहीच बोलू नकोस, पण आईला सांगूयात आपण, आईला सांगू देत ते सगळं.
बरं, मी आईकडे माईक देते.
हा दे दे दे. आईला मी विचारलं व्हिडिओसाठी मला ते सांग वगैरे, तर आई म्हणते की मी सांगेन पण मी धनंजयला भरवत भरवतच सांगेन, त्याशिवाय मी सांगणार नाही. बरं आई, भरवत भरवत सांग, कसंही सांग. मध्ये धनंजयला खाली ठेव जरा.
पण सांग आता, ते धनंजयचं खेळणं आहे ते. हा ठीक आहे, असू दे असू दे, काय प्रॉब्लेम नाही. आई, काय काय नक्की अनुभव आला? मला माहिती आहे तू थकून आलेली आहेस मुंबईवरून, पण तरी पण आम्हाला ऐकायचंय की काय काय अनुभव आले तुला.
हा, परवा मी मुरुडवरून आले, तर ST स्टँडवर एक मुलगी मी चढतानाच माझ्याकडे बघत राहिली.
हा, म्हणजे तू ST मध्ये चढलीस तेव्हा?
हा, आणि मग मुलगी बघत राहिली आणि मग तिने असे विचार केले, ह्याच असतील काय, ह्याच असतील काय.
हा
नंतर ती बोलली शेवटी, तुम्ही संकेत korlekarच्या आई, मी तुमचे YouTubeचे व्हिडिओ बघते, खूप छान असतात, अशाच करत राहा, मला खूप आवडतात. आणि मग पुढे आले, पुढे उतरल्यानंतर परत एक जण हाक मारायला लागली, कोर्लेकर कोर्लेकर. माझ्या ओळखीची बाई नव्हती ती. मग मी, तुम्ही कसे काय मला ओळखता, मी तुमचे व्हिडिओ बघते, खूप पॉप्युलर झाला जाता असं वगैरे.
<laughs>
मला जाम भरून आलं. मग जराशी मग मला ती डोळ्यातून पाणी आलं.
हा
त्याच्यानंतर आज मुंबईला, काल मुंबईला गेले, परत आज मुंबईला गेले.
हा हा
काल पण लाईनमध्ये दर्शनाची लाईन होती, तिथून मला आमच्या बायकांचा ग्रुप होता, तिथून पण मला हाक मारत होते, ह्या बघ, ह्या बघ, त्या ह्या बघ, त्याचे म्हणजे दाखवत होती बोटं.
हा हा. <laughs>
आणि त्या बायकांना कळत नाही कोणाला बोलतायत. मग त्या मला सांगायला लागल्या, अहो तुम्हाला त्या हाका मारत होत्या कोर्लेकर कोर्लेकर, म्हणून ह्याच त्या ह्याच त्या. आणि आज पण परत मला काही जणी भेटल्या, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्हाला आवडतात, तुमची मुलं पण खूप छान करतायत, तर तुम्ही आता उत्तरोत्तर अशीच प्रगती करत राहा, थांबू नका. तर ठीक आहे, ओके, असं झालं. मला म्हणजे ओळखायला लागले आता, म्हणजे मजा वाटते.
पण आधी आम्हाला उमार आणि मला तर ओळखतच होते सगळे, ओळखायचे, फोटो वगैरे घ्यायचे.
हा, बरं, पण आम्हाला आता ओळखायला लागले.
पण कसं काय मग मग तुला हे हा ड्रास्टिक मॅजिकल इफेक्ट नाही का वाटत आहे?
हो हो, वाटते ना.
अचानक मॅजिक झाल्यासारखं काहीतरी? नाही तर पप्पा पण आलेत.
दिदा, दिदा घे.
आणि पब्लिकला सांग की हा भरवल्याशिवाय खात नाही.
हा, आणि हा भरवल्याशी खात धनू, धनू.
काय रे, ए ए कोण नाही आलंय, कोण नाही आलंय?
तिथे ये, ये.
पप्पांना पण सेम अनुभव आलेला, तो पण सांगूयात का आपण? थांब, पप्पांजवळ देतो. पप्पा, आता तुम्हाला जो अनुभव आला ना तो सांगा.
हां, काल मी कंपनीतून आलो ना, संध्याकाळी 7, 7:30 वगैरे वाजलेले आणि एक मुलगा त्यांनी मला हात केला.
हा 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 हा
हात केल्यानंतर मग मी थांबलो. म्हटलं चला एवढ्या वेळ आहे, गाडी मिनी डोअर काय मिळणार नाही आहे.
बरोबर. हम्म.
मग मी त्यांच्यासोबत बसलो. बसलो तर मी बसताना तो मी जरा मध्ये परत थांबलो, फोन आला म्हणून.
हा.
तो माझ्या चेहऱ्याकडे बघतोय.
हम्म.
तर म्हटलं म्हटलं काय रे? नाही, तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
हा
कुठेतरी म्हणजे म्हटलं कुठे? मी रोह्यालाच असतो. तर म्हणतोय हां, तुम्हाला बोलतो मी ब्लॉकमध्ये बघितलेलं आहे.
korlekar, korlekarmania,
हा
तर म्हटलं हां, म्हटलं मी काय जास्त नसतो, म्हटलं हे कुठेतरी मला म्हटलं घेतात.
हा हा
आणि मग त्याला विचारलं तू कुठे?
korlekar.
तर तो म्हणतो मी आता मोटर मेकॅनिकचं अप्रेंटिसशिप करतोय.
हा
तर मारुतीच्या गॅरेजमध्ये तिथे होता तो उभा. म्हटलं कुठचा तू? तो म्हणते बिरवाडीचा. पण खूप गोड आणि छान मुलगा होता. त्याला इतकं बरं वाटलं, इतकं.
हा
तो korlekarmania असं म्हणाला.
हा. वा वा वा. उमा, कसं वाटतंय?